पुणे ते राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र कामगार भूषण पुरस्कार व विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्काराचे झाले वितरण. पुणे विभागातून कराडचे सुपुत्र, टाटा मोटर्स पिंपरी चिंचवडचे संदीप रांगोळे गुणवंत कामगार भूषण पुरस्काराने सन्मानित. संघटित व असंघटित क्षेत्रातील कामगार हेच विकसित महाराष्ट्राचे खरे शिल्पकार असून त्यांच्या मेहनतीमुळेच महाराष्ट्राचा विकास शक्य झाला आहे. या कामगारांच्या सहभागाशिवाय देशाची, राज्याची प्रगती होऊ शकणार नाही, असे प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी मंगळवारी पुणे येथे केले. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे छत्तीसावे कामगार भूषण पुरस्कार व विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्कारचे वितरण राज्यपालांच्या हस्ते कामगार क्रीडा भवनात करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, आमदार मनोज जामसुतकर, आमदार मनीषा कायदे, प्रधान सचिव आय ए कुंदन, कामगार आयुक्त डॉक्टर एच पी तुम्मोड, कामगार कल्याण आयुक्त रविराज इळके आदी उपस्थित होते. पुणे विभागातून टाटा मोटर्स पिंपरी चिंचवडचे व कराडचे सुपुत्र संदीप रांगोळे यांना विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराबद्दल संदीप रांगोळे यांचे विविध स्तरातून अभिनंदन केलं जाते.
आमचे शालेय मित्र व कराड शहरातले एक विख्यात नाव असं श्री संदीपजी रांगोळे यांना आज महाराष्ट्र शासनाच्या वतीनं दिला जाणारा उत्कृष्ट कामगार हा छत्तीसावा पुरस्कार मागे घोषित झालेला व आज त्याचं वितरण झालेलं आहे. माननीय आपले राज्यपाल यांच्या हस्ते त्यांना ते देण्यात आलं. आज खऱ्या अर्थानं कराडचा नावलौकिक हा त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. खरं तर त्यांचं संदीपजींचं शालेय शिक्षण हे कराड शहरात झालं व उच्च शिक्षण सुद्धा कराड शहरातच त्यांनी घेतलं. पण आपण म्हणतो की जसा हिरा चमकतो त्या पद्धतीनं हिरा कुठेही जर गेला असेल तर तो चमकल्याशिवाय राहत नाही. पुणे येथे व्यवसायानिमित्त गेल्यानंतर त्यांनी आपल्या कार्याची चुणूक, जसे सामाजिक कार्याची त्यांना लहानपणापासूनच आवड, तसेच कबड्डीमध्ये त्यांनी राज्य पातळीवर अतिशय उत्कृष्ट कामगिरी करून कराडचा नाव लौकिक वाढवलेला. त्याचप्रमाणे आज उत्कृष्ट कामगार पुरस्कार पटकावून त्यांनी कराडचा अभिमान व कराडचं नाव पुन्हा एकदा उंचावलेलं आहे. त्यांनी याप्रमाणे कराडचा नाव लौकिक असाच गाजवावा या मनपूर्वक शुभेच्छा मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून त्यांना देतो.
कराडमध्ये अडखळत बोलण्याची समस्या, निदान व उपचार.
दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस. ठिकाण Chate coaching classes, Shivaji housing society, Shivaji school, Pawarnagar, Karad.
Assessment and consultant only at two ninety nine. Session चालू होण्याच्या पहिले नाव नोंदणी आवश्यक. व्हॉट्सअप संपर्क सत्याहत्तर एकोणीस ब्याऐंशी शहात्तर पासष्ट आणि पंच्याण्णव सत्तावीस चव्वेचाळीस ऐंशी छत्तीस. Organised by Stammering Cure and Research Centre, Pune.